ज्ञान कशाला म्हणतात? बारसगावमध्ये कोणी सांगू शकतं का उठून मला? तुम्ही ज्ञान कशाला म्हणता? दोन प्रकारचं ज्ञान आहे. एक पोट भरायचं ज्ञान आहे, ते ज्ञान वरती कामाला येत नाही. आणि दुसरं ज्ञान आहे देवप्राप्तीचं ज्ञान. आणि त्या देवप्राप्तीच्या ज्ञानाला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे स्वरूपाची प्राप्ती. कशाची प्राप्ती? स्वरूपाच्या प्राप्तीला आम्ही ज्ञान म्हणतो. आणि स्वरूपाच्या प्राप्तीकरता बाधा कशाची? स्वरूपाच्या प्राप्तीला बाधा कशाची? मल, विक्षेप, आवरण, या तीन मलांची बाधा आहे. आणखी कशाची बाधा आहे? मायामल, कार्मिक मल, आणवमल, या तीन प्रकारच्या मलांची बाधा आहे. आणि हे तीन प्रकारचे मल निघून जावेत म्हणून आईच्या गर्भामध्ये आठ महिन्याचं अर्भक असताना आपल्या वीरशैव धर्मामध्ये शिवज्ञान देणारी दीक्षा सांगितलेली आहे. काय देणारी? काय देणारी? शिवज्ञान देणारी दीक्षा. किती जणांनी घेतली? आईच्या पोटामध्ये आठव्या महिन्यामध्ये असताना. आता आईच्याच गयात नव्हता, त्या पोट बाळाच्या पोटामध्ये कुठं जाणार आहे? आणि अशा आया जर जन्माला आल्या तर त्या धर्माचं वाटोळ आहे की नाही? आणि म्हणून खिशामध्ये दहा रुपयाच्या हजार नोटा ठेवण्यापेक्षा हजार रुपयाची निजू नका, जागा जागा, आपुल्या स्वधर्माने वागा. आपला धर्म म्हणजे काय? धर्मो लिंगार्चनात्मक. काय? लिंग.